पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्यांच्या नावे, आमीन. Hallelujah, hallelujah. आज मी तुम्हाला एक STORY, कथा सांगायला इच्छुक आहे. ही कथा एक गावामध्ये घडलेला आहे. गावामध्ये दोघा भावा असतात. एकाचे वय आहे 10 वर्ष, दुसऱ्याचं वय आहे 6 वर्ष. दोघंजण खूप आनंदात राहत आहे. दोघं भाऊ आहे. एक दिवस दोघंजण खेळायला गेले. खेळता खेळता घराजवळच्या एक जंगलामध्ये प्रवेश केले. जंगलामध्ये एक विहीर होते. विहिरामध्ये पाणी कमी होते, पण ही दोघा भावाला माहीत नव्हता तिथे विहीर आहे म्हणून, कारण विहिराच्या आजूबाजूला घास होते. घासामुळे त्याला कळून आले नाही की विहीर आहे म्हणून. आणि दोघंजण खेळता खेळता विहिराजवळ गेले आणि मोठा भाऊ विहिरामध्ये पडले. विहिरामध्ये पडल्यानंतर लहान भावाला खूप दुःख वाटले. तो खूप भयभीत झाले. आता मी काय करू असं विचार करून ते आजूबाजूला बघितले, तेव्हा त्याला एक बकेट सापडले. बकेटला एक मोठा रस्सी बांधलेले होते. त्याने ते बकेट घेतले आणि कुवामध्ये टाकले आणि मोठा भाऊ त्याला धरून छोटा भावाने त्याला ओढून एक प्रकार बाहेर काढले. हालेलुया. त्यांच्यानंतर ते गावामध्ये गेले. गावातल्या लोकांना सांगितले की माझा भाऊ विहिरामध्ये पडले होते आणि मी त्याला वाचवले, त्याला बाहेर काढले. गावामधल्या लोकांनी कोणत्याही मनुष्याने त्याच्यावर विश्वास नाही केले, कारण हे 6 वर्षाचा आहे आणि तो 10 वर्षाचा आहे. 6 वर्षाचा मुलगा 10 वर्षाच्या मुलाला कसा बाहेर काढणार? त्याला त्याच्यावर कोणाचा विश्वास नाही बसले. पण एक वयोवृद्ध तिथं होते, ते म्हणले बराबर आहे, त्यांनी त्याला वाचवले असेल. त्यांनी विश्वास ठेवले, कारण त्यांनी आणि दोन गोष्ट सांगितले. एक तर पहिला गोष्ट, त्याला दृढनिश्चय होते, भावावर इतकी प्रेम होते, त्याला कसेही माझ्या भावाला वाचवायचे, ते एक त्यांचे निर्णय होते. दुसरं गोष्ट, त्याला नाही म्हणायला, तुला असंभव आहे, तुझ्याकडून हे होणार नाही असं म्हणायला त्यांच्या अवतीभोवती कोणीच नव्हता. पण ते विश्वासाने त्याला ओढले आणि त्याला बाहेर काढले. आपल्या बाजूला भरपूर लोक असतात, आपल्याला निराश करायला, आपल्याला सांगायला तुझ्याकडून हे होणार नाही. पण मी सांगतो, मला जो सामर्थ्य देतो त्याच्याकडून मी सर्व काही करवाय शक्तिमान आहे, असा फिलिप्पैकरांस पत्रामध्ये अध्याय 4 वचन संख्या 13 जे म्हणलेलं आहे. सेंट पौल म्हणणार आहे, असं आपणही म्हणूया, मला जो सामर्थ्य देतो त्याच्याकडून मी सर्व काही करावयास शक्तिमान आहे. आपला देव आपल्या सोबत आहे. आपल्याला सर्व काही करायला आपण शक्तिमान आहे, कारण आपला देव सर्व शक्तिमान आहे. त्याच्यावर आश्रय ठेवणारं, त्याच्यावर विश्वास ठेवणारं, त्याच्यावर भरोसा ठेवणारं प्रत्येक व्यक्ती त्यांच्या जीवनामध्ये सर्व काही करू शकतो, कारण देव त्याला शक्ती देतो. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे, आमेन.